श्री स्वामी समर्थ मित्रांनो, प्रत्येकाला आयुष्यामध्ये श्रीमंत आणि यशस्वी व्हायचं असतं, परंतु कुंडलीमधील काही ग्रहांची स्थिती ठीक नसल्यामुळे आपल्याला प्रतिष्ठा मिळवण्यासाठी आणि श्रीमंत होण्यासाठी खूप साऱ्या अडचणींचा सामना करावा लागतो आणि तरी देखील आपल्याला या गोष्टी प्राप्त होत नाहीत. म्हणून जर आपण रविवारच्या दिवशी हे एक काम केले तर नक्कीच सूर्यदेव आपल्याला या गोष्टी लवकरात लवकर प्राप्त करून देतात आणि आपल्यावर प्रसन्न होतात. आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह जर प्रबळ असेल तर आपल्याला मान, मर्यादा, प्रतिष्ठा, इज्जत, श्रीमंती आणि आर्थिक स्थैर्यता या सर्व गोष्टी लवकर प्राप्त होतात. सूर्यदेवाची उपासना करण्यासाठी रविवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्यदेवाला ग्रहांचा राजा म्हटले जाते. सूर्यदेवाची कृपा असेल तर माणसाच्या आयुष्यात खूप प्रगती होत असते. बघा, प्रत्येक दिवस आठवड्याचा महत्त्वाचा असतो. प्रत्येक दिवसाला स्वतःचं काहीतरी वेगळंच महत्त्व असतं. त्या त्या दिवशी त्या गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या केल्या तर आपल्या कुंडलीमध्ये जे ग्रह आहेत ते आपल्याला काहीतरी शुभ परिणाम देतात. पण चुकीच्या गोष्टी केल्या तर आपल्याला त्याचे दुष्परिणाम मिळतात. आपल्या कुंडलीमधील सूर्यग्रह दुर्बळ होऊ नये म्हणून काही चुका आपल्याकडून होऊ नये याची काळजी घ्यायला हवी. काही कारणांमुळे आपल्याकडून अशा चुका होत असतात, परंतु आपण जर काळजी घेतली तर या चुका टाळल्या जाऊ शकतात आणि आपला सूर्यग्रह प्रबळ बनवू शकतो. सूर्यग्रह आपला प्रबळ बनला तर आपल्याला खूप साऱ्या गोष्टींची प्राप्ती होत असते. त्याच्यामध्ये मान, मर्यादा, पद, प्रतिष्ठा, पैसा सर्व काही गोष्टी येतात आणि त्या आपल्याला मिळतात. आपल्याला शक्य असल्यास अशा गोष्टी आहेत ज्या करणे आवर्जून टाळले पाहिजे. रविवारी अशा गोष्टी करणे अशुभ मानलं जातं. रविवारच्या दिवशी कुठल्याही गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत, तर त्या मी तुम्हाला सगळ्यात पहिले सांगते. बघा, रविवारच्या दिवशी बरेचसे लोक नॉनव्हेज खाण्यासाठी रविवारचा दिवस उत्तम आणि चांगला मानतात, पण हे संपूर्णतः चुकीचं आहे. रविवारचा दिवस हा सूर्यदेवांना समर्पित आहे, त्यामुळे रविवारच्या दिवशी शक्यतो तामसिक पदार्थांचे सेवन तर टाळलेच पाहिजे किंवा मद्यपान वगैरे या गोष्टी करणं चुकीचं मानलं जातं. याचा आपल्या सुखावर खूप जास्त प्रमा प्रमाणात दुष्परिणाम होत असतो. यानंतर रविवारच्या दिवशी अगदी तिखट, तामसी, अगदी जास्त मीठ असलेले पदार्थ शक्यतो खाऊ नका. रविवारच्या दिवशी शक्यतो मिठाचा कमीत कमी वापर करा, कारण जास्त मिठाचा वापर करणं हे अशुभ मानलं जातं. रविवारच्या दिवशी लेदरचे बूट आहेत ते घालू नका. रविवारच्या दिवशी मोहरीच्या तेलाने डोक्यावर तेलाचा मसाज करू नका. आपण काय करतो, सुट्टीचा दिवस आहे म्हणून मग डोक्याला तेल लावत असतो किंवा मग बॉडी मसाज करत असतो. अशा वेळी मोहरीच्या तेलाचा उपयोग करू नये.
त्यानंतर रविवारी दूध तापवताना दूध शक्यतो उतू जाऊ देऊ नका किंवा अगदी जळेपर्यंत गॅसवर ठेवू नका. आपलं काय होतं की कधी कधी कामाच्या गडबडीत या गोष्टींकडे लक्ष राहत नाही, मग दुधाचे पदार्थ किंवा दूध उतू जाऊ देऊ नका. दुधाचे पदार्थ जे आहेत ते आपल्याला रविवारच्या दिवशी वाया घालवायचे नाहीत. रविवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करू नये, कारण पिंपळाच्या झाडाला या दिवशी पाणी अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दारिद्र्य येतं किंवा गरिबी येत असते असं म्हटलं जातं. यानंतर रविवारी तुळस जी आहे ती तोडू नये किंवा तुळशीच्या झाडाला पाणी घालू नये. रविवारच्या दिवशी तांब्याच्या वस्तूंची खरेदी करायची नाही. सूर्यदेवांचा संबंध तांब्याच्या वस्तूंशी असतो, त्यामुळे अशी वस्तू खरेदी करायची नाही जी तांब्याची असेल. मग तुम्ही इतर दिवशी या वस्तूंची खरेदी करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे रविवारी शक्यतो निळा काळा हे डार्क कलर घालू नका. रविवारच्या दिवशी तुम्ही लाल, पिवळा, केशरी असे कपडे घाला. हे जरी नाही जमले तरी शक्यतो रविवारच्या दिवशी निळा आणि काळा रंग हे तरी वापरू नका. रविवारी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करा. महादेवाला लाल रंगाची फुलं अर्पण करा. भिकाऱ्यांना दान द्या. रविवारी जे लोक गरीब असतात त्यांना तुम्ही दान करू शकता. या दिवशी चंदनाचा तिलक लावून घराबाहेर पडणे शुभ मानले जाते. दुष्टशक्ती दूर करण्यासाठी रविवारी तुम्ही लिंबू आणि नारळाचे उपाय करू शकता. आता काय करायचे नाही हे आपण पाहिले आहे. आता रविवारच्या दिवशी काय करावे हे आपण जाणून घेऊया. रविवारच्या दिवशी सूर्यदेवांना सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे सूर्यदेवांना अर्घ्य दिलं पाहिजे. हळदी, कुंकू, अक्षदा किंवा एखादं फूल तांब्याच्या भांड्यामध्ये घेऊन ते सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. काही जमलं नाही, फक्त पाणी घेतलं ते सुद्धा चालेल, परंतु न चुकता रविवारच्या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे. जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल किंवा तुमची जी कोणती रूम असेल ज्या रूममध्ये पूर्व दिशा दिसते किंवा सूर्य दिसतो त्या बाल्कनीतून किंवा खिडकीतून तुम्ही न चुकता सूर्यदेवांना पाणी अर्पण करू शकता. अगदीच गॅलरी नसेल किंवा बाल्कनी नसेल तर तुम्ही आंघोळ केल्यानंतर बाथरूममध्ये सुद्धा कपडे घातल्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य देऊ शकता. तरी देखील सूर्यदेव प्रसन्न होतात. परंतु हे कार्य नित्य करायचे आहे. आपल्याला या सर्व गोष्टींची सवय लागली पाहिजे. सूर्यदेवांना जल अर्पण करताना त्यांच्या पाच नामांचा जप करावा. ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम भास्कराय नमः, ओम खगाय नमः, ओम रवये नमः. तसेच सूर्यनारायणचे नामस्मरण करत राहा. तुम्ही जल अर्पण करा, यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात नक्कीच फायदा जाणवेल.
रविवारी सायंकाळी घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला गाईच्या तुपाचा दिवा लावा. घरात देवी लक्ष्मीचे आगमन होते. ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी शिवमंदिरात जाऊन माता गौरी आणि भगवान शंकर यांना रुद्राक्ष अर्पण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. धनप्राप्तीसाठी रविवारी तीन झाडू खरेदी करा, ते घरी आणा. दुसऱ्या दिवशी सकाळी तीन झाडू दुर्गा देवीच्या मंदिरात ठेवा. झाडू ठेवताना लक्षात असू द्या की तुम्हाला कोणीही टोकू नये. रविवारी संध्याकाळी श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पठण केल्याने आयुष्यात येणाऱ्या सर्व संकटापासून आपल्याला मुक्ती मिळते. धनहानीच्या समस्येवर मात करण्यासाठी रविवारी तलाव किंवा नदीच्या काठावर जाऊन माशांना पीठ खाऊ घाला. कुंडलीतील सूर्याची स्थिती कमकुवत असल्यास रविवारी माशांना पिठाचे गोळे करून खाऊ घातल्यास आपल्याला शुभ लाभ होतो आणि यासाठी रविवारचा दिवस उत्तम आहे. नोकरी आणि व्यवसायात प्रगती करण्यासाठी रविवारी वाहत्या पाण्यात गूळ तांदूळ मिसळलेले पाणी नदीत टाका. हा लाल किताबाचा सर्वात मोठा उपाय आहे. अनेक वेळा लोक रविवारचे उपाय करू शकत नाहीत. अशा परिस्थितीत रविवारी फक्त लाल रंगाचे कपडे घातले तरी सुद्धा चालेल किंवा मग शक्य असेल तर लाल रुमाल आपल्या खिशात ठेवा. यामुळे सूर्याची स्थिती अनुकूल होते. ज्योतिषशास्त्रानुसार शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करा. तसेच लाल रंगाचे फूल महादेवाला अर्पण करा. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक समस्या दूर होतात. या दिवशी गरीब लोकांना काहीतरी खायला द्यावे. तसेच दान केल्याने तुमचे भाग्य निश्चित उंचावते. तुम्हाला सूर्यदेवाच्या मंत्राचा व भैरवनाथाच्या मंत्राचा जप करावा लागेल. यानंतर तुम्हाला रविवारचा दिवस जो आहे तो खंडोबाचा दिवससुद्धा आहे. तुम्ही यूट्यूबला स्तोत्र मंत्र लावून त्यांचं पठण करा. आजकाल मोबाईल आपल्याकडे चोवीस तास असतो. मग अशा वेळी गाडीमध्ये कुठून बाहेर जात असताना तुम्ही स्तोत्र मंत्र ऐकू शकता. आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करू शकता. हे अत्यंत पुण्यशाली काम आहे. रविवारच्या दिवशी दान करा. दानाला खूप महत्त्व आहे. या छोटीशा गोष्टी आहेत ज्या केल्याने भगवान सूर्यदेव आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतात आणि आपल्याला त्यांचे शुभ आशीर्वाद मिळतात. रविवारी रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास दूध बाजूला ठेवा. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करून ध्यान करावे. नंतर बाभळीच्या झाडाच्या मुळाशी हे दूध टाकावे. हा उपाय सात ते अकरा आठवडे केल्यास नक्कीच फळ मिळते आणि धनलाभ होतो.
हे बघा, अशा या काही गोष्टी आहेत जे रविवारच्या दिवशी केल्याने आपल्याला त्याचा फायदा मिळतो. सूर्यदेवांना समर्पित असलेला हा रविवार तुमच्या आयुष्यामध्ये नक्की चांगले बदल घडवून आणू शकतो व याचा तुम्हाला फायदा होईल. आता कोणत्या चुका करायच्या नाहीत किंवा कोणती कामं आपल्याला रविवारच्या दिवशी करायची आहेत हे आपण पाहिले आहे किंवा कोणत्या चुका केल्यामुळे वाईट परिणाम होतो हे संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. अगदी छोटीशी ही माहिती तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.